जेवण वगैरे झालं, सगळं झालं. भाजी आज झाली तिखटच झाले. ही बी कोण आहे ना काय माहिती, आता दहा वाजले तरी अजून पत्ता नाही यांचं यायचं. आज येते का नाही काय माहिती घरी. मग फोन तर आला होता, मी येतो म्हणे साडेनऊ आठ पर्यंत. अजून काय नाही. मग आता मीच काय करते, चांगले कडे बिडे लावून घेते आणि झोपून राहते. कारण कसं एक तर आम्ही इथं नवीन आलो राहायला, लोक कसे आहे काय आपल्याला अजून तेच माहिती नाही. लोकांचा काय भरोसा आहे काय घेतात. एक तर चोराचं चांगलं पण किती वेळ चालू आहे. आणि मग ती मंदी आधीच म्हणली होती शेजार चांगला नाही, असं नाही तसं नाही, पण तसे बाहेर ते चांगलं वाटलं मला इथं. फक्त एकाचीच बायको दिसली नाही मला, तूच काय माहिती कसं आहे काय. तर काय करते, गडीवर बसते बाहेर आणि मग घेते मध्ये. मस्त गार हवा आहे आज, घरातलं गरम राहिलं बाहेर, किती मस्त गार गार वार आहे आज. मला घरात नुसतं गरम राहिलं बाई. मी म्हटलं येऊस तर जसे बसा, म्हटलं वाट पाहा, त्यांचा अजून पत्ता नाही. बाहेर कोणी दिसता ना आज इकडं, कोणी काय माहिती बाई. नवीन दिसला ना, ते सकाळपासून पाहिलंच नाही, आत्ताच पाहिलं. शुक शुक करायला खुशाला लाज वाटत नाही काही. जाऊ दे, आपण काय ध्यान द्यायचं, मरू दे, गडीवर बसायचं आपलं बाहेर. काय हा काय हा तिकडं कुठं काय कवाचे पाहू राहिले इथंच बसले, काय भानगड काय? एकदा तुम्ही येत नाही का बोलायला? काय हो इकडे नवीन आहे का तुम्ही इथं?
इथं राहतो ना.
कुठं?
इथं
तुम्हाला बायको बायको काय आहे का तिकडे?
तुमच्या समोर.
इकडं कुठं असतं?
तुम्ही कधी आले इथं राहायला?
कधी म्हणजे बाय मला का पहिल्यांदाच पाहिलं काय मला इथं?
मी आ- नाही नाही दोन तीन दिवस पाहू आलो. चहा घ्यायला झालं ना?
चहा नाही घेत मी, कॉफी नाही चहा नाही.
मग कॉफी? हा, नवीन आहे तुम्ही इथं.
अहो तुमची बायको आहे का नाही आहे घरी? तुम्ही कवाची तिथून मला शुकशुक करू राहिले.
तसं नाही, आमचा नियम आहे इथला
कायचा
का नवीन भाडेकरू आले तर चहा पाणी चहा पाणी द्यायचा.
त्यांना बावळ्यावानी करायचं का? मला वाटलं बावळ्यावानी करायचं आणि काढून द्यायचे. अहो एकदा झालं, दोनदा झालं, मी तुमचं तीन वेळा झालं शुकशुक करू राहिले तुम्ही.
नाही, मग चहाला बोललो होतो तुम्हाला मी.
मग शुकशुक म्हणते का इकडे यायचं म्हणायचं, बाई चला आमच्या घरी, वहिनी म्हणा ताई म्हणा.
अहो म्हणलं बोलते का नाही, नवीन आहे तुम्ही, ओळख नाही पाळख नाही.
बोलते नाही म्हणजे मी काय मुख्य दिसते का तुम्हाला?
तसं नाही, पण मग नवीन कसं राहतं, बोल बोलत नाही ना माणसं.
मलाच कधीच बे वाट राहिलं, मानावर नाही घरी काही नाही.
नवरा नाही घरी?
नाही ड्युटीहून आलेच नाही की अजून.
तुम्ही कुठे जाता कामाला?
मी दुकानात आहे.
कपड्याचे?
नाही नाही, इस्त्री.
हं? इस्त्रीच्या दुसऱ्याच्या का तुमच्या?
हा, ते कपडे नाही नाही, माझी स्वतःची लॉन्ड्री म्हणते, लॉन्ड्री.
अच्छा, या ना मग, चहा पाणी करते तुम्हाला. या मध्ये.
तुम्हाला तर म्हणलं चला, तुमचे काय साखरपती नाही तिथं.
नाही नाही, या.
हं? चला, नाही तर मग आमच्या घरी.
नाही तुम्ही या. अहो, आम्ही जरी नवीन आहे पण आम्हाला माणूस काय आहे. मानावर मला सांगून जायले माहिती का, ते म्हणे आपण एक तिथं नवीन आहे म्हणे, कोणाला भाऊ दादा करायचं काम करून घेते.
काय म्हणे ते? हं.
बस, आम्ही चहा करते.
ते कुठे गेले ते?
ड्युटीला, नाईट ड्युटी.
नाईट ड्युटीला गेले कंपनीमध्ये.
हम्म. हा.
पोरं
पोर नाही अजून.
दोघांचे का तुम्ही?
हा.
मग का? पहिले कुठं राहतात तुम्ही?
पहिले आम्ही याला राहायचो नगरला.
नगरला.
हा, नगरवरून आता इकडं आलो.
नवीन लग्न व्हायला काय तुमचं?
दोन वर्ष झाले.
दोनच वर्ष झाले.
हा, घ्या चहा. मनावर मला सांगून जायले, ते म्हणे आपल्याला शेजारी पाजारीच गणगोते म्हणे आपण.
नाही हो, आतापर्यंत मी ना जेवढे बी नवीन भाडे करू राहिले मी चहा प्यायला नाही तर
मी तुम्हाला बोलले पहा.
म्हणून तुम्हाला म्हणत होतो चला.
नाही, मनावर असल्यावर ना.
मी शुक शुक करून करत होतो का तिकडं ते दोन चार जण टपरे राहते चहाला, म्हणून गपचीत शिकशिक करत होतो
हा हा. हा का? म्हणजे त्यांना करत होते तुम्ही?
तुम्हाला का गपचीत चला बघा घरामध्ये असं.
हो. हा, पण मग मी म्हणलं काहून असं करू राहिले, लाईन मारू राहिले काय माझ्यावर?
तसं लाईन मारा सारखेच आहे तुम्ही.
म्हणजे?
अहो, मला किती भारी दिसू राहिले तुम्ही.
हो, असं काही नको बोलू, मला कसं तरी.
आहे का आपल्या एवढ्या याच्यामध्ये कोणतरी आहे का? आणि ते तुमच्या लग्नाला दोन वर्ष झाले म्हणून तेवढं जेवण आहे ना?
म्हणजे? दोन वर्ष झाले अजून, पोरं सोरं काही नाही. नवऱ्याला जरा पेमेंट कमी आहे.
हा ना, माझ्या लग्नाला अठरा वर्ष झाले.
हा का? तरी अजून चांगले दिसते तुम्ही.
आता बायको जाईल तिकडं माहेराला.
डिलिव्हरीला?
नाही नाही, दोन पोर आहे, ऑपरेशन व्हायले.
हा का?
हा.
चांगलं आहे.
पण ते आता तुम्ही जास्त जेवण दिसले मग मला जरा म्हणलं पाहा ओळख पाळख होती काय.
मग जेवायला म्हणून ओळख पळख केली का काय?
जेवण आहे म्हणून. आणि जेवण बाहेर लय आवडत आहे मला.
हो, काय बोललो ना तुम्ही?
हा ना.
चहा पिले ना तुम्ही आता?
जेवढे भाडे करू आले ना तुमच्या आधी दोन चार जेवणच होते, मस्त होते.
चहा पिले ना, निघा मग.
पण त्यांच्यापेक्षा तुम्ही जास्तच.
नाही नाही, तुम्ही निघा, निघा मग.
का बरं?
मग काय दार उघडायची.
अहो वहिनी,
काही लोक आहे बाई, चहा दिला तर दिला आणि त्याच्यात तरी अजून असं झालं तसं झालं.
ऐका ना,
हो, हे काय असं? हा,
अहो, नवरा घरी नाही ना, जाऊ द्या ना.
माझे नवरा घर नाही तर मग काय करू?
मग परत बोलता नाही यायचं आपल्याला.
नाही नाही, जा बरं तुम्ही. हे काय असं रिकामं काम?
ऐका ऐका ना,
हो बाबा, तुम्ही ओळख नाही पाळख नाही असं कसं काय?
ऐका ना, मी काय म्हणतो, कसं त्याला काय आपण ओळख करू ना.
आपण मनावरच राहिला तर काय म्हणते.
हं, आता ते रात्रभर नाही यायचं. माझ्याकडे लय पैसे हो, तुम्ही टेन्शन नाही घेऊ, सारी माझीच बिल्डिंग आहे.
ती मोठी बिल्डिंग तुमची का?
तुम्हाला काय भाड्यानं वाटतो का मी?
आणि ती फोर व्हीलर?
फोर व्हीलर माझीच आहे. ते तिकडं आहे शहर हायवा.
हा का?
हा, ते नारळाच्या झाडाजवळ बगीचा आहे तो.
हा का, मग चांगलं आहे मग तर.
हा मग मग
काय आणि तुमची बायको काय करते?
आणि तुम्हाला सांगितलं ना, माहेराला गेले आता एवढे प्रॉपर्टी असताना काय करेन ती?
हा बरोबर.
हं?
आणि मला काय देशाल मग तुम्ही?
तुम्ही जर माझ्यासोबत राहिले ना, तुम्हाला एक बांगला देईन.
हा,
देणार नाही इथून पुढं माझं जेवढं बी नाही तुमचंच ना.
म्हणजे तुमचं जे येते ना, असं थोडी कोणी कोणाला देतं.
हा, पण मग ऐका ना, एवढे जेवण बायको.
बायको?
मग
मी लग्न बिग्न नाही करणार, नवरा आहे मला.
नाही नाही, भेटले तर लय आनंद होईल मला.
हा आहे, सगळं खरं आहे.
नाही ऐका ना, मग तुमच्यासोबत तुमच्या संग लग्नच करायचं.
आम्ही नवीन येत. आपण आम्ही नवीन आहे, जर कोणा पाहिलं देतील काढून आम्हाला.
येऊन इथं माझ्या पुढे एक बी नाही बोलत.
नाही.
नाही, ऐका ना, मी काय म्हणतो,
हो, तुम्ही असं नका ना. उद्या उद्या पाहू आपण. आता आजच भेट झाली आपली, आजच ओळख झाली ना, आजच कुठं.
नाही नाही, मला एकदा मन झालं की मी सोडित नसतं.
नंतर पाहू आता उद्या उद्या.
पण तुम्हाला काय अडचण आहे?
आता जा, आता जा तुम्ही.
नवरा तर ते नाईटला गेला ना.
हा गेला, पण मग आता जा तुम्ही ना, नंतर पाहू आपण.
हं. नंतर नाही, आजच.
हं? आज कुठं आता टाइम नाही ना, दहा वाजले, येईनच ते.
पण तुम्हाला आता किती पैसे देऊ मी?
संग आलेले का?
तुम्हाला नाही नाही, फोन पे करतो ना, भरोसा यासाठी. तुम्हाला भरोसा नाही का मग?
भरोसाचं काही गोष्ट नाही, जवळच आहे ना आता आपण, शेजारीच आहे.
आहे, पण मग परत तुमचं मन बदललं मग.
मग लगेच जाता का?
हं?
द्या मग दहा एक हजार.
नाही, वीस देतो ना.
हा, वीस हजार?
हा, मग
मला काय करावं लागेल?
काय करायचं म्हणजे?
अहो, एक का दोन दिवस, एक दोन दिवस काय?
नाही नाही, रो रोज माझ्यासोबतच ये ये. आजची रात्र वीस हजारात, नंतर जावं म्हणलं तेव्हा.
आजची रात्र वीस हजार?
हम्म. आणि पोर आणि जावा जावा मी रात्रभर रासन माझ्याजवळ तेव्हा मी चेकच घेऊन देईन तुम्हाला.
बरं, मी पाहून येते बाहेर कोणी आहे. बरं.
पाहता का बाहेर मग?
हा, मी पाहते बाहेर कोणी आहे का. ते काम कोणा जर पाहिलं ना. पैसे आहे ना पण?
मग
कोण नाही बाई, माणूस तर लयच भारी भेटला बाई. एका रात्रीचे वीस हजार. माझ्या नवऱ्याला दोन महिने लागतील वीस हजार रुपये कमायला. जाऊ दे मग. पण मग तेवढं पैसेच कसं ना, लय अडचण आहे हो आमच्या ना.
अहो लय पैसे पैसे टेन्शन नाही घेऊ.
बचत गटाचा हप्ता बचत गटाचा हप्ता भरायचा आहे.
किती आहे हप्ता?
माझ्या नवऱ्याला कर्ज होईल, सगळं लोन काढलं मी, गाडीवर कर्ज, फोर ही टू व्हीलर आहे ना, त्याच्यावर कर्ज, घराचा हप्ता,
आता नका टेन्शन घेऊ वहिनी तुम्ही.
बचत गटाचे हप्ते.
हां, एवढी जवानी तुम्ही असल्यावर काय टेन्शन घ्या?
हम्म.
हं?
छान, तुम्ही सारखे चला.
तुमच्याजवळ एवढी जवानी आहे आणि तुम्ही भलता घाबरत.
हा, पण मग काय कामाचे असे लोक असे करतात.
हं? काय काय?
माझ्या नवरा मला कुठंच नाही जाऊन देत, घराच्या आतच ठेवतो.
अहो इथं शेजारी आहे ना, मी आहे ना, तुम्हाला काय टेन्शन घ्यायचं? फक्त रात्री येईन मी, दिवसा दिसणार नाही तुमच्याकडे.
हा ना.
हां.
चालेल. काय करतो कसं मग? लगेच?
हां.
अहो पण मग थोडं बोला बसा.
नाही ना, मला दम नाही निघत तुमचे एवढं रूप पाहून.
तुमची बायको नाही येणार ना आता?
नाही नाही, आणि आ- आले बिन तर आपण काय रात्री ते झोपल्यावर येत आहे ना.
आता काय? हा का, बायको असणार नाही.
हं. हां.
चला, मानावरात नाईट ड्युटीवर जातो, त्याच काही टेन्शनच नाही.
कायमच नाईट करायला लावायची.
हा, पण फक्त तेवढं पैशाचं ध्यान ठेवा.
हं? हं.
मला पैशाची लई गरज, मला उद्या हप्ता भरायचा आहे.
हं.
घराचा हप्ता आहे, बचत गट, तीन बचत गट आहे माझ्यावर.
हा ना, नाही काय टेन्शन नाही.
हा. हा.